नमस्कार मित्रांनो, सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा उद्याच्या तरडोली मैदानासाठी 100% फिक्स झालेला आहे. हीच मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की मी नेहमीच बकासूरचा पैरा असो, मथुरचा पैरा असो, सर्जाचा पैरा असो, सुंदरचा पैरा असो किंवा इतर टॉप नंदींचे पैरे असो, मी नेहमीच प्रथमच व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, तुमचं मला प्रेम मिळतो. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या. जे कोणी माझ्या व्हिडिओवर नवीन असतील त्यांनी देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी अशाच खात्रीशीर टॉप पायऱ्यांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, उद्याच्या तरडोली मैदानात आपला बकासूर 100% येणार आहे. वार बुधवार, दिनांक 15 मे रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, हे मैदान तरडोली गावचे ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेनिमित्त हे पारंपरिक मैदान आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला HF deluxe, द्वितीय क्रमांकाला HF deluxe, तृतीय 41, चतुर्थ 31, पंचमला 21, षष्टमला 11 असे मित्रांनो बक्षीस आहेत. मित्रांनो, या मैदानाला 26 वर्षाची परंपरा असलेले हे मैदान आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, या तरडोली मैदानात उद्याच्या मैदानात आपला हिंदकेसरी बकासूर 100% येणार आहे. मग सर्वांनाच प्रश्न, बकासूरचा पैरा कोणासोबत? चला तर आपण हेच जाणून घेऊया, बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे भारत केसरी वडकीचा बैजासोबत. मित्रांनो, वडकीचा बैजा आणि हिंदकेसरी बकासूर ही उद्याच्या मैदानात 100% पालताना दिसणार आहे. मित्रांनो, वडकीचा बैजासुद्धा टॉपमध्येच पालणारा आहे, स्पीडने पालणारा नंदी आहे. त्यानेच मागे भारत केसरीला 2 नंबरचं किताब जिंकला होता. असा हा वडकीचा बैजा. आणि आपला हिंदी केसरी बकासूरबद्दल तर बोलायलाच नको. ही जोडी उद्या तरडोळी मैदानात वडकीचा बैजा आणि बकासूर 100% पालताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.